जय हिंद सर, मी अतुल देशपांडे, राहणार आसरा, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती. माझी 1.5 एकरची तूर आहे सर. इथे ही तुरीचं वाण आहे माझं दप्तरी 48 आणि याला sir me right from first day Dhanashree crop सोल्युशन्सचे सर्व प्रॉडक्ट्स मी याला वापरलेले आहेत. म्हणजे राईट फ्रॉम म्हणजे बेसल डोसपासून तर फर्स्ट स्प्रेपासून तर सेकंड स्प्रेपर्यंत 30व्या दिवशी आणि 60व्या दिवशी माझी खुडणी करता आली मला. त्याच्यानंतर ते इतकं वाढलं होतं तर त्याच्यात 0927, त्याच्यानंतर जे आपण नोव्होटेक प्रो आपण ज्याला बेसल डोस दिला होता तो प्लस 0946 प्लस क्विकॉन नावाचं यांचं एक औषध आहे सर. बॉटल आहे फक्त 20 mlची, पण रिझल्ट इतके मॅजिक आहे त्या. आता मी काही काही फोटो काढून ठेवलेले आहेत माझ्या फ्लॉवरिंगचे. मी माझ्या आयुष्यात तुरीला एवढं फ्लॉवरिंग नाही पाहिलं सर. मी ते 2 लगातार स्प्रेमध्ये ते वापरलं आणि त्याच्यानंतर प्रत्येक त्याच्या फुलधारणेला आणि शेंगा पण झाडाच्या इतक्या जबरदस्त त्याच्यात हे झालेलं आहे सेटिंग की तुम्ही बघू शकता सर, पूर्ण तूर झोपली आहे सर भाई. याच्यावरून तुम्ही समजू शकता क्विकॉन. त्याच्यानंतर मी बोरॉन आणि झिंक पण प्रत्येक स्प्रेला घेतलेला आहे धनश्री क्रॉप सोल्युशन सर. आणि त्याचे रिझल्ट प्रत्येक दाणा शेंग अशी टम्म भरलेली आहे, निकोप आहे पूर्ण. शेतात कुठेही पानावर सुद्धा रोग नाही आणि कुठेच काही नाही. हे शेंग बघू शकता सर तुम्ही, प्रत्येक नियर अबाउट 1.5-1.5 फुटाचा एक एक तुरंबा, 2-2 फुटाचा एक एक तुरंबा आहे आणि प्रत्येक याला 4-4 5-5 याच्यात गुच्छामध्ये शेंगा लागलेल्या आहेत सर, बघू शकता तुम्ही.